पुरंदर तालुक्यातील दिवेगावचे स्क्वॉड्रन लीडर विजयकुमार ज्ञानेश्वर झेंडे यांच्यावर त्यांचे मूळ गाव दिवे, तालुका पुरंदर येथे दिनांक 10 जुलै 2024 रोजी अंतिम संस्कार करण्यात आले आहेत. स्क्वॉड्रन लीडर विजयकुमार ज्ञानेश्वर झेंडे यांचे सध्या नागालँड येथे पोस्टिंग होती. ते सध्या सुट्टीवर आपल्या मूळगावी असताना त्यांना डेंगी आजाराची लागण झाली. त्यांना सासवड येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले असता आराम नसल्यामुळे पुण्यातील कमांड हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले आहेत. यावेळी भारतीय वायुदल व सैन्य दलातील अधिकारी कर्मचारी, पुरंदर तालुक्याच्या उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत, माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे तसेच माजी सैनिक संघटनेचे सभासदांनी पुष्पचक्र व पुष्प वाहून श्रद्धांजली दिली आहे. यावेळी दिवे, झेंडेवाडी, सासवड तसेच पुरंदर पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. विजयकुमार झेंडे यांच्या अशा अचानक जाण्याने पुरंदर पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे.
हा, घे ना पुढे, घे इकडे पुढे.
शासकीय इतमामाने या ठिकाणी पुष्पचक्र वाहिले जात आहे शहीद विजयकुमार ज्ञानोबा झेंडे यांना. यानंतर प्रांत ऑफिसर लांडगे मॅडम, राज्य शासनाचे अधिकारी लांडगे मॅडम या ठिकाणी पुष्पचक्र वाहतील, त्यांनी ते व्हावं. तदनंतर तहसीलदार स्क्वॉड्रन लीडर एअरफोर्समधले विजयकुमार ज्ञानोबा झेंडे यांना या ठिकाणी शोकाकुल अवस्थेमध्ये आपण अक्षरशः निरोप देत आहोत. सरकारी इतमामाने या ठिकाणी त्यांना निरोप देण्याचं काम शासकीय सैनिकी रिटायर्ड ACP चार शब्दाला पकडणारे माननीय मधुकर झेंडे साहेब यांना विनंती, आपण या ठिकाणी पुष्पचक्र वाहण्यासाठी समोर यायचं. दिवेगावचे सरपंच योगेश बापू काळे आणि ग्रामसेवक दोघांना विनंती, कृपया आपण या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी यायचे. आणि श्रीयुत राहुल शेठ शेवाळे आणि दिलीपरावजी कोल्हेकर वाल्हेकर, तलाठी भाऊसाहेब, आपल्या सर्व विनंती, आपण त्यांच्या समोर या ठिकाणी मधुकर झेंडे साहेब.